नमस्कार मित्रांनो, 12 ऑगस्ट, दिनांक 12 ऑगस्ट मंगळवार पावसाळी अधिवेशनाचा अहवाल जाहीर होतो. या अहवालामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर झालेले निर्णय व मंजूर झालेल्या घोषणा कोणत्या प्रकारे व कशी मंजूर करण्यात आल्या आणि याची अंमलबजावणी आता कधी होणार आहे या संदर्भात डिटेल एक महत्त्वाचा GR आला, ज्यामध्ये 15 प्रकारचे नवीन नवीन विविध योजना मित्रांनो लागू करण्याचा विषय राज्य सरकारनं मांडला आहे. पण जेव्हा ह्या 15 प्रकारचे निर्णय आपण पाहतो तर या 15 प्रकारच्या निर्णयामध्ये कुठेही कर्जमाफीचा उल्लेख नाही आहे. तर मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये गाजलेला सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे कर्जमाफी. महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेला सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे कर्जमाफी. शेतकऱ्याच्या समूहात गाजलेला सर्वात मोठा मुद्दा म्हणजे कर्जमाफी आणि आंदोलनाचा एकमेव महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफी. तर या कर्जमाफीच्याच मुद्द्यावर मित्रांनो पावसाळी अधिवेशनामध्ये एकही महत्त्वाच्या निर्णयाला मंजुरी मिळाली नाही आहे. जेव्हा शेतकऱ्यांनी हा प्रश्न निर्णय आल्यानंतर सरकारला विचारला तेव्हा राज्यमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे प्रेस कॉन्फरन्समध्ये येऊन वक्तव्य करतात की शेतकऱ्यांना दिलेलं आव्हान आम्ही पूर्ण करणार आहोत. तर हे आव्हान पूर्ण करणार आहेत तरी कधी? का फक्त तोंडाच्या वाफा गमावू राहिले? राज्य सरकारचे जे निर्णय निघतात त्यामध्ये तुम्ही कर्जमाफीबद्दल उल्लेख करत ना, फक्त TV समोर येऊन कॅमेरासमोर येऊन बोलता की कर्जमाफी होणार आहे, पण कधी? शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे. तर एक छोटासा अहवाल या संदर्भात जाहीर करण्यात येतो. तो अहवाल मी तुम्हाला सांगणार आहो की ज्यामध्ये शेतकऱ्यांसंदर्भात काय लिहिलं आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे आणि कृषीमंत्री यांच्या मते कर्जमाफी कधी होणार आहे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, कर्जमाफी एकदम सिरियस मुद्दा आहे म्हणून सिरियस प्रकारे बोललो मित्रांनो, नाहीतर आपली बोलायची शैली तर तुम्हाला माहीतच आहे की कर्जमाफी हा मुद्दा असा आहे की ज्यानं BJP सरकारला मित्रांनो जिंकून दिलं आणि काही सरकारला गोत्यात घातलं, अशा प्रकारचा मुद्दा कर्जमाफी. तर हेच कर्जमाफी ज्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा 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 तर झाला नाही मित्रांनो, लागला आपल्याला घोळा. त्या संदर्भात राहू द्या. कर्जमाफी संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही महत्त्वाचं वक्तव्य दिलं आहे. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन आम्ही तत्काल पूर्ण करू हे त्यांनी दिलेलं आहे. मात्र एकीकडे जे राज्यमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये शेतकऱ्यांना नवीन वर्ष 2026पर्यंत कर्जमाफी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, निर्णय तर काही निघत नाहीत आहे, फक्त हे सांगत आहेत तोंडाद्वारे की आम्ही कर्जमाफी करणार आहोत. तर आता आपल्याला डायरेक्ट 2026 वर्ष पाहायला मिळणार आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्याला कर्जमाफी होऊ शकते. तर कर्जमाफी एकवारा सातबारा नाही होणार, तुम्हाला कर्जमाफी मिळणार आहे 3 लाखांपर्यंत आणि त्यात पण अल्पभूधारक शेतकऱ्यांची अट आपल्याला पाहायला मिळू शकते. अल्पभूधारक शेतकरी म्हणजे मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा कमी जमीन असेल अशा शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ होऊ शकते आणि ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त असेल त्यांचं काही 3 लाखांपर्यंत कर्ज माफ होऊ शकते, असे सरकारची मांडणी आहे. मित्रांनो, या संदर्भात ऑफिशियली घोषणा झालेली नाही आहे. ऑफिशियली घोषणा झाली तुम्हाला आपण सर्वात पहिले सांगणार आहे. आणि कर्जमाफी मित्रांनो 3.5 लाखांपर्यंत होणार आहे. कागदपत्र काय लागणार आहेत? काहीच लागणार नाही आहेत. बँकेचे अहवाल सध्या मागवणं चालू आहेत असं त्यांनी सांगितलं. बँकेचे अहवाल हे सादर झाल्यानंतर सरकारकडे त्वरित कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे अपडेट देण्यात येणार आहेत असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.